नमस्कार भक्तांनो, हनुमानजींच्या मूर्तीला आपण नेहमीच लाल किंवा शेंद्री रंगाचा सेंदूर लावलेला पाहतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की बलशाली हनुमंताने आपल्या अंगाला हा सेंदूर का फासला असेल? यामागे दडलेली आहे एक प्रभू श्रीरामांप्रती असलेली त्यांची निस्सीम भक्ती. चला तर मग जाणून घेऊया ही रंजक कथा. एके दिवशी माता सीता आपल्या कक्षामध्ये आरशासमोर बसून शृंगार करत होत्या. त्याचवेळी तिथे हनुमानजी आले. त्यांनी पाहिले की माता सीता आपल्या कपाळावर आणि भांगात लाल रंगाचा सेंदूर लावत आहे. हनुमानजींच्या मनात कुतूहल निर्माण झाले. त्यांनी अतिशय नम्रतेने विचारले, माता, आपण आपल्या कपाळावर हा पदार्थ का लावत आहात? याचे महत्त्व काय आहे? माता सीता हसल्या आणि प्रेमाने म्हणाल्या, हनुमंता, याला सेंदूर म्हणतात. हा लावल्याने माझे स्वामी प्रभू श्रीराम प्रसन्न होतात आणि त्यांचे आयुष्य वाढते, ते दीर्घायुषी होतात. हनुमानजी तर प्रभू श्रीरामांचे परमभक्त होते. त्यांच्या मनात विचार आला, जर माता सीतेने लावलेल्या चिमूटभर सिंदुरामुळे प्रभूंचे आयुष्य वाढत असेल आणि ते प्रसन्न होत असतील, तर मी माझ्या संपूर्ण शरीराला सिंदूर लावला तर माझे प्रभू अमर होतील आणि त्यांच्यावर कधीच कोणतेही संकट येणार नाही. भक्तीच्या भरात हनुमानजींनी दुसरा कोणताही विचार न करता खूप सारा सिंदूर त्यांनी आपल्या पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत संपूर्ण अंगाला फासून घेतला. जेव्हा हनुमानजी अशा शेंदूर रूपात राजसभेत आले, तेव्हा त्यांना पाहून सर्वजण थक्क झाले. काही लोक हसू लागले, पण प्रभू श्रीराम शांतपणे त्यांच्याकडे पाहत होते. प्रभूंनी विचारले, हनुमंता, हे काय रूप धारण केले आहेस? तेव्हा हनुमानजी हात जोडून म्हणाले, प्रभू, माता सीतेने सांगितले की सिंदुरामुळे तुमचे आयुष्य वाढते. तुमच्या कल्याणासाठी आणि प्रेमापोटी मी माझ्या संपूर्ण शरीराला सिंदूर लावला आहे. आता सदैव तुम्ही सुरक्षित राहाल. हनुमानजींचे हे निष्पाप आणि निस्वार्थ प्रेम पाहून प्रभू श्रीराम भावूक झाले. त्यांनी हनुमंताला प्रेमाने मिठी मारली आणि आशीर्वाद दिला की आजपासून जो कोणी तुला सिंदूर अर्पण करेल त्याच्या आयुष्यातील सर्व दुःख दूर होतील. तेव्हापासूनच हनुमानजींना सिंदूर लावण्याची परंपरा सुरू झाली आणि त्यांना बजरंगबली म्हणून ओळखले जाऊ लागले.